नमस्कार, मी सचिन चव्हाण, M C N news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
जालन्यात मोकाट कुत्र्यांच्या बंदोबस्तासाठी अंबड रोडवरील संतप्त नागरिकांनी रास्ता रोको आंदोलन केलंय. मोकाट कुत्र्यांमुळे जालना शहरातील नागरिक आक्रमक झाले असून मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी आता नागरिकांनी केली आहे. जालन्यात मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करा या मागणीसाठी जालना शहरातील नागरिक आक्रमक झाले. जालना शहरातील मोकाट कुत्र्याने अनेक लहान मुलांना चावा घेतला असून यामुळे एका चिमुकलीला जीव गमवावा लागला आहे. दरम्यान या मोकाट कुत्र्यांमुळे शहरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण तयार झाले असून मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा या मागणीसाठी आज जालना शहरातील अंबड चौक येथे नागरिकांच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. दरम्यान मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त नाही झाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयात मोकाट कुत्रे सोडू असा इशारा नागरिकांनी दिला आहे.
आम्ही यशवंतनगर, माऊलीनगर, ओजस गणपती कॉलनी, योगेश नगर तसेच सर्व अंबड रोडकरील जेवढे पण रहिवासी आहोत त्यांनी आज प्रशासनाच्या हे निदर्शनास आणून देण्याचा प्रयत्न केलाय की वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आमच्या कॉलनीमधील एक चिमुकली जी सकाळी चार वाजता बाहेर पडते आणि वीस ते पंचवीस कुत्रे मिळून लचके तोडून अक्षरशः तिचा हृदयद्रावक अशा पद्धतीने जीव घेतात. सदरील घटनेला परिपूर्णरित्या नगरपालिका महानगरपालिका प्रशासन जबाबदार आहेच. माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांनी देखील यामध्ये लक्ष घातले घालायला पाहिजे. हे सर्व अधिकाऱ्यांचे लेकर आहेत, यांना बंगले आहेत, प्रशासन यांना सगळं रिपेअर करून देते, यांना सामान्य जनतेच्या प्रश्नाशी काही एक पडलेलं नाही. आज आमच्या इथली परिस्थिती अशी आहे, दिवाळी असताना आमच्या घरी पाहुणे येतात, आमच्या मुलांना बाहेर फिरणं देखील कठीण झालं. आज जवळपास आठ दहा दिवस झालेले असताना आम्ही आमच्या लेकरांना घरामध्ये अक्षरशः डांबून ठेवले. रस्त्यावर हे कुत्रे फिरतात, या कुत्र्याला महत्वाचं कारण म्हणजे रस्त्यावर जी मांस विक्री होते, या मांस विक्रीला कुठलाही माणूस हा विरोध करत नाही. सामान्य जनतेने किती जरी विरोध केला तरी याच्यामध्ये काही घडत नाही. महानगरपालिकेतील एसआयचं काम असतं की काही जर हे होत असेल तर त्या मांस विक्री त्यांनी बंद केली पाहिजे, ते ती बंद करत नाहीत. जरी एखाद्याचं लिगल दुकान असेल आणि महानगरपालिकेला जर सर्व लोक टॅक्स भरत असतील तर महानगरपालिकेचे कर्तव्य आहे की ते मांसाचे तुकडे जे रस्त्यावर टाकले जातात ते सर्व विल्हेवाट लावणे महानगरपालिकेचं काम आहे. लोक रस्त्यावर कचरा टाकतात, घंटागाडी त्यांची आठ वाजता नऊ वाजता येणार, घंटागाडी दोन दोन तीन तीन दिवसाला येते, घाणीचं साम्राज्य होतं. हे कुत्रे एवढे हिंस्र होत चाललेत, लहान लेकरं जर तर सोडा. आता आमच्याकडे एक पोलीस कर्मचारी आहेत, एक आठ दिवसापूर्वी अक्षरशः त्यांना चार कुत्र्यांनी पकडलं. ते वयाने मोठे असल्यामुळे त्यांना ठीक झालं, त्या कुत्र्यांना लात मारता आली, पण कॉलनीमधील मुलांनी काय करायचं?
आज कशा पद्धतीने आंदोलन केलं तुम्ही?
आम्ही आज दहा वाजता अंबड चौफुली येथे रास्ता रोको केला होता आणि माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांना भेटायला आलो असता माननीय जिल्हाधिकारी मॅडम इथं नव्हत्या, त्यामुळे आम्ही माननीय उपजिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. यानंतर जर या भटक्या कुत्र्याचा कुठल्याही प्रकारचा सोक्षमोक्ष लागला नाही तर मी स्वतः भटके कुत्रे धरून माननीय जिल्हाधिकारी मॅडम आणि माननीय आयुक्ताच्या दालनामध्ये सोडण्यात येईल.
काय नाव आपलं?
मी इंजिनियर गोपाल प्रभाकर पवार, मी यशवंत नगरमध्ये राहतो.
दिनांक वीस रोजी एक चिमुकलीने जो जिमा जीव गमावला, त्यामुळे आज रास्ता रोको केला होता. रास्ता रोको करून आपण प्रशासनाला असा इशारा देत आहोत की आज आजपर्यंत ज्या चिमुकल्यांनी जीव जीव गमावला ते तर निंदनीय आहेच, पण आता यानंतर जर अशी काही घटना घडली तर तीव्र शब्दात आम्ही त्यांचा निषेध करू व यानंतर त्यांच्या दालनातच नाही तर त्यांच्या घरात सुद्धा हे मोकाट कुत्रे नेऊन आम्ही सोडू, एवढी आम्ही शंभर टक्के गॅरंटी देतो. माझं नाव आलोक माधवराव सरवडीकर.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये भगवा फडकवण्यासाठी शिवसैनिकांनी कामाला लागावे असे आवाहन माजी आमदार संतोष सांबरे यांनी केलंय. जामखेड रोहिलागड जिल्हा परिषद गटाची आढावा बैठक नुकतीच संपन्न झाली. यावेळी त्यांनी हे आवाहन केलं आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मोर्चे बांधणी सुरू झाली असून माजी आमदार संतोष सांबरे आणि जिल्हाप्रमुख महेश नळगे यांच्या उपस्थितीत जामखेड आणि रोहिलागड जिल्हा परिषद गट आणि जामखेड चिंचखेड रोहिलागड हस्तपोखरी गणाची आढावा बैठक घेण्यात आली आहे. या बैठकीत आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने गावनिहाय आढावा देखील घेण्यात आला आहे. यावेळी बोलताना माजी आमदार संतोष सांबरे म्हणाले की आगामी होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी आपण गावागावात जाऊन पक्ष संघटना बांधणी करावी. प्रत्येक गाव तांड्यावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची शाखा स्थापन करून शिवसेना पक्ष मजबूत करणे हेच आगामी काळात निवडणूक जिंकण्यासाठीचे प्रभावी माध्यम आहे, असं देखील त्यांनी म्हटलं आहे. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख महेश नळगे यांनीही निवडणुकीच्या अनुषंगाने सविस्तर मार्गदर्शन केले. याप्रसंगी माजी आमदार संतोष सांबरे, जिल्हाप्रमुख महेश नळगे, युवासेना जिल्हाप्रमुख गणेश काळे, उपतालुका प्रमुख बंडू पागिरे, कल्याण टकले, देवीदास जर्राड, अनिस पठाण, अशोक गिरी, सीताराम धुळे, मुकुंद हुसे, शैलेश दिवटे, लक्ष्मण आढाव, भाऊसाहेब भोजने, रुपेश मोहिते, दत्ता चव्हाण, अमोल डोईफोडे, बाळासाहेब नारळे, विठ्ठल पागिरे, गणपतराव भोजने, नारायण पांगरे, बापूराव गांडुळे, गणेश घुले, साईनाथ काळे, कृष्णा डोईफोडे, गोपाल राठोड, तुळशीराम मंडलिक, बंडू सुरसे, विजय पवार, नारायण सांगोळे, बिनू चव्हाण, शामराव जाधव, भारत नागोळकर, प्रदीप मोहिते, सुजित पांढरे, राम राठोड, अमोल जाधव यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक, पदाधिकारी, उपस्थित होते. पुण्यातील जैन बोर्डिंग वाचवण्यासाठी जालन्यातील सकल जैन समाजाकडून जालन्यात दुचाकी रॅली काढण्यात आली होती. जैन मंदिर ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढण्यात आलेल्या दुचाकी रॅलीमध्ये मोठ्या संख्येने जैन समाज बांधव सहभागी झाले होते. पुण्यातील जैन बोर्डिंग वाचवण्यासाठी आज राज्यभरात ठिकठिकाणी सकल जैन समाज बांधवांकडून मोर्चे आंदोलन आणि दुचाकी रॅली काढण्यात येत आहे. जैन बोर्डिंग वाचावी यासाठी जैन समाज बांधव आता आक्रमक झाले आहेत. जालना शहरातल्या जैन मंदिरापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत सकल जैन समाज बांधवांनी दुचाकी रॅली काढली होती. यावेळी मोठ्या संख्येने समाज बांधवांची उपस्थिती होती. पुण्यातील जैन बोर्डिंग प्रकरणाचा खरेदी व्यवहार तात्काळ रद्द करण्यात यावा, अन्यथा आमचा लढा हा चालूच राहील असा इशारा पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. शिवाय या सगळ्या प्रकरणाला चॅरिटी कमिशनर ट्रस्ट मंडळी आणि राजकीय मंडळीची हात मिळवणी असून ते जबाबदार असल्याचंही जैन समाज बांधवांनी म्हटलंय. उत्तर भारतीय समाजाच्या वतीने छठ पूजा हा सण जालन्यात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. जालना शहरातील मोती तलाव परिसरात नव्याने बांधण्यात आलेल्या विसर्जन कुंड परिसरात साजरा करण्यात आलेल्या या उत्सवाला पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी देखील भेट दिली होती. उत्तर भारतीय समाजाच्या वतीने मोतीबाग तलावाजवळील विसर्जन कुंड परिसरात छटपूजा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. या छट पूजेच्या निमित्ताने उत्तर भारतीय समाजातील महिला, पुरुष, छोटी छोटी बालके त्याचबरोबर वयोवृद्ध नागरिकांची मोठी गर्दी दिसून आली. आयोजित छट पूजेच्या निमित्ताने चंदनझिरा पोलिसांनी सुरक्षेच्या दृष्टीने मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. तर उत्तर भारतीय काही नागरिकांनी जे काही व्रत वैकल्य आहे, नवस केले आहेत ते नवस फेडण्यासाठी येथे नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. या उत्सवाला जालना पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी देखील भेट दिली आहे.
छठ पूजा की जाती है, किस तरह की जाती है, क्या कैसा मनाया जाता है?
मेरा नाम अलका सिंह है और छठी मैया को पहले तो जय।
सभी से निवेदन है कि पार्किंग की सुविधा की है, सभी गाड़ी पार्किंग में लगाए, पीछे से जितनी गाड़ी है सभी गाड़ी निकाल ले.
ये हमारा महापर्व है और ये बहुत पहले से किया जा रहा है, परिजन हमारे कर रहे हैं और ये नहा खा से शुरू होता है और ये दो बार किया जाता है, एक चैत नवरात्र में और एक ये कार्तिक में मनाया जाता है.
आप सभी का बहुत बहुत अभिनंदन. छठ महापर्व की आप सभी को बहुत बहुत बधाई.
इसमें पहले नहा खा किया जाता है, जिसमें लौकी बनाते हैं, दाल बनाते हैं चने की, चावल बनाते हैं, ये सब जो व्रत रखते हैं वो खाते हैं.
सभी भाई भक्तों को मैं कहना चाहता हूँ कि वेदी के आगे जो रंगोली हम लोगों ने बनाई है समिति ने, उसके आगे सिर्फ उपवास रहने वाले लोग ही आगे जाएंगे, उसके आगे कोई बच्चे नहीं, बड़े कोई लेडीज नहीं जाएगी.
और अगले दिन हमारा खरना होता है, उसमें चावल का खीर बनता है गुड़ डाल के और आटा आटे का जो प्योर आटा होता है, हम लोग गेहूं सुखा के उसके बाद उसको पीस के हाथों से, पहले के लोग हाथ से पीसते थे, अब तो मशीन हो गया है. उसको फिर रोटी बनाते हैं हम लोग, उसकी पूजा की जाती है केले के पत्ते पे रख के. फिर पूजा करने के बाद अगले दिन हम लोगों का जो मेन होता है, जो सूर्य अस्त का जो हमें जल देना होता है अर्घ, उसमें पूरे दिन वो उपवास रखते हैं, पानी वगैरह कुछ नहीं इसमें पीते हैं. और फिर इसके बाद जो सुबह का होता है उसमें भी सूर्य उदय के समय इसमें जल देते हैं. अर्घ देने के बाद इसका वो होता है। लेकिन इसका ये है कि जो भी आप इनमें छठी मैया से सच्चे दिल से मांगते हैं वो पूरा होता है। इसकी बहुत मान्यता है। आप कुछ भी मांग लीजिए, बहुत से किसी को बहुत कष्ट होता है तो वो छठी माँ से मांगती हैं तो उनका कष्ट सारा दूर हो जाता है। बहुत लोग हम इनका भारा कहते हैं जो हम लोग वो मांगते हैं कि छठ माता हमारा ये पूरा कर दीजिए, हम ऐसे आएंगे। बहुत लोग ऐसे लेट के आते हैं, बहुत बहुत लोग पैदल जाते हैं कि उनकी जो बहुत लोग गांव में हमारे क्या होता है, बाजा करते हैं, डी जे वगैरह, ढोल वगैरह करते हैं जब उनकी मन्नतें पूरी हो जाती है तो। बाकी छठी मैया की जय।
आपले उत्तर भारतीय बंधू भगिनीने जमलेले आहे आणि अतिशय सुंदर अरेंजमेंटमध्ये ही सर्व होताना दिसत आहे. त्यासाठी आयोजन करणारी कमिटीला खूप खूप कौतुक आहे. आमच्या पोलिसाचा बंदोबस्त आहेच, तो भागच आहे, पण एकदम सिस्टमॅटिक जो सगळा अरेंजमेंट केलेला आहे ते नक्कीच बघून खूप छान वाटलेलं आहे. आणि सर्व लोकांची खूप खूप याच्याबद्दल हे आपले पूर्व उत्तर प्रदेश आणि बिहारचे जो आपले बांधव आहे त्याचा सर्वात मोठा पर्व असतो आणि प्रत्येक माणूस घरात जाऊ शकत नाही, बरेच लोक जो इथे स्थायिक झालेले आहेत, त्यासाठी इथे पण तसाच सुंदर वातावरण तयार केलेलं आहे. ते नक्कीच खूप चांगली गोष्टी आहे. परत एकदा मला बोलावलं आणि सर्व अरेंजमेंटबद्दल शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जालना जिल्ह्यात सुरू असलेल्या अवैध धंद्यांविरोधात एकत्र येत सर्वपक्षीय नेत्यांनी पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांची भेट घेतली होती. नेत्यांनी दबाव आणताच पोलीस अधीक्षकांनी अवघ्या काही तासातच अवैध धंदे बंद करण्याचे निर्देश सर्व पोलीस ठाण्यांना दिले आहे. जालना शहर आणि जिल्ह्यात दिवसेंदिवस वाढणाऱ्या गुन्हेगारी विरोधात अखेर सर्वपक्षीय नेत्यांनी एकत्र येत पोलीस प्रशासनाला जागं केलंय. चोऱ्या, लुटमार, खंडणी आणि धमकीच्या प्रकरणांमुळे नागरिकांच्या मनात निर्माण झालेल्या भीतीविरोधात सोमवारी खासदार कल्याण काळे यांच्या नेतृत्वाखाली सर्वपक्षीय नेत्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांची भेट घेऊन ठोस कारवाई करण्याची मागणी करत धारेवर धरलं होतं आणि त्याचा परिणाम अवघ्या काही तासातच दिसून आलाय. एस पी बन्सल यांनी रात्री उशिरा सर्व पोलीस ठाण्यांना अवैध धंद्याविरोधात विशेष मोहीम राबवत अवैध धंदे तातडीने बंद करण्याचे निर्देश दिले. अलीकडच्या काळात जालना शहरात चोऱ्या, लुटमार, खंडणी, धमक्या आणि प्राणघातक हल्ल्यांसारख्या घटनांमध्ये लक्षणीय वाढ झाली होती. त्यामुळे व्यापारी आणि नागरिकांमध्ये तीव्र असंतोष पसरला असून तो भीतीदायक जीवन जगत आहे, असे खासदार कल्याण काळे यांनी म्हटलंय. अवैध धंदे बंद होऊन गुन्हेगारीला आळा बसला नाही तर स्वतः आपण उपोषणाला बसू, असा इशाराही खासदार कल्याण काळे यांनी दिला होता.
जालना जिल्ह्यामध्ये आणि जालना शहरात विशेषतः फार मोठ्या प्रमाणात गुंडागर्दी वाढली, दोन नंबरचे धंदे, व्यापार, व्यवसाय वाढला आणि त्याच्यामुळं या शहरातली कायदा आणि सुव्यवस्था भंग पावली, निश्चितपणाने पूर्णपणे लयास गेली. अशा परिस्थितीमध्ये व्यापारी, उद्योजक, शेतकरी, शेतमजूर कुणीही या ठिकाणी अशा परिस्थितीमध्ये राहत आहे, आपल्या जीव मुठीत घेऊन राहण्याची परिस्थिती या भागातल्या नागरिकांच्यावर आहे. काय करावं, काही लोकांनी बंगले विकले त्या त्या कॉलनीतले, काही लोक काय करावं, जालना सोडून जावं का अशी परिस्थिती निर्माण झाली. व्यापाऱ्यांनी सुद्धा काल दिवाळीच्या स्नेहमिलनामध्ये भीती आणि दहशतीच्या वातावरणामध्ये आम्ही राहतोय, आपण याच्यासाठी काहीतरी करा. पण आज आम्ही सगळेच्या सगळे या ठिकाणी आलो आणि जिल्हा या आपल्या जिल्ह्याच्या अधीक्षकांना निवेदन दिलं आणि सांगितलं, इथं चालू असलेला वाळूचा व्यापार व्यवसाय, दोन नंबरचा धंदा, त्याचबरोबर गुटखा असेल, मटका असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारचे जे उद्योग सुरू आहे त्या सगळ्या उद्योगाला आपण जर आळा घातला तर ठीक, आणि नाही घातला तर मी स्वतः खासदार या नात्याने या जालन्याच्या एस पी कार्यालयासमोर उपोषणाला बसेल आणि त्यावेळेला आम्ही निश्चितपणाने यांना जाब विचारू की नेमकं याला कोणाचा आशीर्वाद आहे जालन्यामध्ये जर अशा पद्धतीने काम चालू असेल तर. आणि म्हणून आज अर्जुन भाऊ खोतकर माजी मंत्री या शहराचे नेतृत्व करणारे आमदार आहे, त्याचबरोबर राजेश भैया टोपे माजी पालकमंत्री आहे, विनीत सहानीजी व्यापारी प्रतिनिधी त्या संघटनेचे अध्यक्ष आहे, भास्कररावजी आंबेकर शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहे, माजी आमदार सांबरे साहेब आहे, सगळ्याच पक्षाचे प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी आहे आणि सगळ्यांनी मिळून हा हे निवेदन द्यायचं ठरवलं आहे. अशा पद्धतीचं काम येणाऱ्या काळात त्यांनी सांगितलं आम्हाला, अल्टिमेट दिलाय की तीन आठवड्यामध्ये मी या सगळ्याचा निश्चितपणाने जरब बसवेल आणि हे काम थांबवेल, अशा पद्धतीची सूचना आम्हाला केली, असं उत्तर आम्हाला दिलंय. बघू, वाट पाहू, शेवटी त्यांनाही कारवाई करायला वेळ लागतो, आपण त्यांना त्यांचा स्पेस दिला पाहिजे.
साहेब, गृह खाते देवेंद्र फडणवीस यांची तुम्ही भेट घेणार का? त्यांनी विरोधी पक्ष नेते.
जर निश्चितपणाने घेऊ, एकदा यांच्याकडून काय उपाययोजना केल्या जातात का बघू, नाही तर निश्चितपणाने माननीय मुख्यमंत्र्यांची पण भेट घेऊ.
याबरोबरच हे बातमीपत्र इथं संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं।
बिटिया आप कलेक्टर।
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna.
Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणीपुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे.
जालना शहर महानगरपालिका जालना, प्रशासकीय इमारत, रेल्वे स्टेशन रोड, जुना जालना चार तीन तीन दोन शून्य तीन. कार्यालय संपर्क शून्य दोन चार आठ दोन दोन तीन शून्य तीन पाच शून्य. मालमत्ता कर विभाग, कर भरण्याकरिता उपलब्ध सुविधा क्यू आर कोडद्वारे ऑनलाईन पेमेंट, पीओएस मशीनद्वारे रोख रक्कम आणि धनादेश. एवढंच लक्षात घ्या, कर्तव्य विसरू नका. आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित शहरासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. कर्तव्य विसरू नका, आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित राहण्यासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. हक्क मिळवायचा तर जबाबदारीही स्वीकारा. आजच मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. तुमचा एक छोटा निर्णय शहराच्या मोठ्या बदलाला दिशा देऊ शकतो. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. हक्काची जाणीव असो, पण कर्तव्याची आठवणही हवी. मालमत्ता कर भरा आणि प्रगत शहर घडवा. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. तुमचं योगदान म्हणजे शहराची प्रगती. आजच मालमत्ता कर भरा. स्वच्छता आणि सुविधा यांसाठी हातभार लावा. सौजन्य कर विभाग, जालना शहर महानगरपालिका, जालना.